शेतकऱ्याला सरसकट अनुदान मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. सर्व शेतकरी अर्धापूर तालुक्यातील पीक विमा.
केल्यात एका एका माणसाचं नाव डबल डबल आले, त्याच्या गावाचे नावं चुकलेत. हे सगळी हे यंत्रणेने जे काम केलं नाही सर्व चुकीचं केले. तर आमचं म्हणणं एवढंच आहे,
थांबा थांबा, एक जण बोलले त्याला बोलू दे.
आमचं म्हणणं एवढंच आहे की आम्हा सर्व शेतकऱ्यांना शासनानं परिपूर्ण असे ऑनलाईनची अट रद्द करावी. ऑनलाईन न करता परत द्यायचं असेल तर प्रत्येकाला द्यावं, नाही तर हे आम्ही या गोष्टीचा शासनाचा निषेध करीत आहोत. आणि हे तुम्ही शासन स्तरावर आप आमचं म्हणणं मांडावं अशी आमची विनंती आहे. आणि हे निवेदन स्वीकारून याची चौकशी झाली पाहिजे साहेब. आमच्या तुमच्याकडे याद्या उपलब्ध आता, त्या याद्या पहा, तुमचे माणसं कामाला लावा आणि त्याच्यानुसार तुम्ही निर्णय घ्या, आमची एवढी विनंती आहे तुम्हाला. हे घ्या.
आणि कसं आहे, तालुक्यातील सर्व अर्धापूर तालुक्यात एकोणचाळीस ग्रामपंचायत, सात गावडलेली, टोटल त्रेपन्न वाड्यातंड लहान जे गाव आहे पूर्ण सरसकट गावाला पीक विमा ही पीक पाहणी न करता तुम्ही जे काय आहे ते तुमच्या तलाट्याकडे सर्व बोजा चढवणं उतरणं सगळं तालुक्यात काय पीक पेरलेले हे सगळं तुमच्याकडे नोंद असते. त्याची आम्हाला सरसकट शेतकऱ्याला तुम्ही सरसकट शेतकऱ्याला कापसाचं, सोयाबीनचं, केळीचं, हळदीचं, मूग, उडीद जे काही सगळे जे पिकं आहेत त्या पिकांना तुम्ही आम्हाला जे काही अनुदान द्यायचं ते सरसकट शेतकऱ्याला अनुदान मिळालं पाहिजे. कुठल्याही शेतकरी त्याच्यामध्ये वंचित राहता कामा नये. कारण शेतकऱ्याचा एखादा पाठीमागे राहिला, बाकीचे चार निघून चाललेत असं नाही. आणि नदीच्या कडेनं दरवर्षी जे काही पुरात जाणारे हे असतात तुमचे नदीच्या कटाच्या आजूबाजूचे पिकं जाणारे असतात, त्या पिकाचा एक सर्वे क्लिअर व्हावा सर. कारण कसं आहे, त्याच्यामध्ये काही सुटत राहील, ज्याचं काही गेले ओरिजिनल ते सुद्धा असे काही चार दोन सुटले शेतकरी, असं होऊ नये सर.
आणखी एक मुद्दा सर, आता जे पीक ई पीक पाहणी चालू आहे ते सर्वच चालणार झाले. मग काय व्हायला, सर्व चालत नसल्यामुळं शेतकरी त्या ऑनलाईन पिकापासून वंचित राहिला आणि शासन तर म्हणते की बाबा ऑनलाईन झाल्याशिवाय काही मिळणार नाही. मग याला कोण जबाबदार? या गोष्टीची नोंद झाली पाहिजे.
थांबा थांबा थांबा, एका एका बोला. सर, दुसरं एक महत्वाचं पीक विम्याची अडचण काय माहिती आहे का, ते जे एजंट लोक होते ना विमा कंपनीचे, आपल्याला बहात्तर तासात तक्रार करायला सांगितलं. समजा शेतकऱ्यांना तक्रार केली, ते तर गावात आले नाही. त्यानं काय केले, काही गावातल्या खेड्यापाड्याला जाऊन दोनशे पाचशे रुपये दोनशे पाचशे रुपये घेतले लोकांकडून आणि त्याच लोकांना विमा टाकला.
त्याच लोकांना विमा टाकला.
आणि बाकी ज्या लोकांना पैसे दिले नाही पण तक्रार केली तशा लोकांना विमा दिला नाही सर, त्यानं नाही दिला. हे एक प्रकार आहे त्या ते त्या एजंटनं केलं विमा कंपनीच्या. त्याच्यात दुसरं महसूलचं कोणी नव्हतं, ते कृषी सहाय्यक कोणी नव्हतं, कोणी नव्हतं.
तुम्हाला कोणालाही ते न बोलिताच परस्पर सर्वे करून दिलेला आहे.
हा, निवेदनात नाही उल्लेख नाही त्याचा. त्याचा आता वेगळं निवेदन द्यावं लागेल सर त्याचं.
आणि त्याचं वेगळं ते ई
आता हे ई पीकचं गेलं.
त्या जागा त्यांना काय पेट्रोल पंपाच्या जाग्यात.
हे या संदर्भात मी दोन गोष्टी बोलतो आपल्याला की हे जे याद्या आलेल्या आहेत, तुम्ही जे म्हणलं ना की हे याद्या तलाठ्याने वगैरे
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, नंतर बोला.
या याद्या तलाठ्याने वगैरे केलेल्या आहेत वगैरे वगैरे, तर या याद्या कोणीही मॅन्युअली तयार केलेल्या नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, मी आत्ताच दहा मिनिटापूर्वी याच्यातली माहिती घेतली की ह्या याद्या जमाबंदी आयुक्ताकडून कृषी आयुक्ताकडे गेलेल्या आहेत. आता ह्या याद्या कशा गेलेल्या आहेत, तर त्या सॉफ्टवेअर, ऑनलाईन सॉफ्टवेअरवर त्यांनी ई पीक पाहणी नोंदवलेली होते, त्याच्यातल्या याद्या गेलेल्या आहेत. ऐकून घ्या तुम्ही, हा. मग आता त्याच्यामध्ये काय होतं, ते वरचेवर असं वर्जन वगैरे थोडं बंद करा साहेब.
बंद करा.
सर्व माझे शेतकरी बंधू बांधव यांनी मिळून सर्वांनी एक निवेदन तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. कापूस, सोयाबीन, हळद <clears throat> जे काही पिकं आहेत यांचा शेतकरी शासनानं सांगितलं होतं एक रुपया आम्हीच खर्चिणार आणि आम्ही अनुदान त्याचं पीक विमा काढणार, परंतु त्याचं कुठलाही पीक विमा काढून मिळालेला नाही आणि शेतकऱ्याला कुठलाही पीक विम्याचा त्या फायदा झालेला नाही. आणि सरसगट शेतकऱ्यांना सोयाबीनचं जे काही अनुदान आहे, सोयाबीनचं अनुदान, ई पीक पाहणी सर्व शेतकऱ्यांकडे असा कुठलाही मोठा मोबाईल नसतो. सर्व शेतकरी बिचारे गोरीब भोड भोबडे भांबळे शेतकरी आहेत माझे. या शेतकऱ्यांना यांच्यावर खूप अन्याय होत आहे. शासनाला मी एवढी एक विनंती करतो, काहीही करावं, परंतु शासनाने अर्धापूर तालुक्यातील नव्हे अख्ख्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी न करता ही ऑनलाईनची अट रद्द करून सर्व शेतकऱ्यांना सरसगट पीक विमा हेक्टरी पन्नास हजार रुपये देण्यात यावे, ही माझी स्वतः वैयक्तिक व माझ्या सर्व शेतकऱ्याची मागणी आहे. सर्व शेतकऱ्यावर अतोनात संकट आहे, कारण शेतकऱ्यांना पावसाने आज आठ दिवस झालं दडी मारली आहे. सर्व शेतकऱ्यांचं पीक <clears throat> सोयाबीनला वाद्या लागलेल्या आहेत, शेंगा लागलेल्या असून ते येलो रोग सर्व ऊसावर येलो रोग आला, सोयाबीनवर येलो रोग आला, पिवळं पान पडत आहे. <clears throat> खूप या शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. या शेतकऱ्यांना काहीतरी शासनाकडून न्याय मिळाला पाहिजे, हे माझी मायबाप जनता. शेतकरी शेतकरी जर जगला, मन आहे जय जय जवान जय किसान, तिथं किसान जय जवान जर बॉर्डरवर राहिला आणि इथं जर जय किसान राहिला तर तुम्ही सर्वजण सुखी राहाल, नाहीतर यांचं पाप तुम्हाला भरावं लागेल. <clears throat> माझं एक मा वैयक्तिक माझं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला सरसकट पीक विमा जे शासनाचं कापसाला अनुदान आहे या अनुदानाप्रमाणे या अनुदानाच्या अनुषंगाने सरसकट शेतकऱ्याला अनुदान देण्यात यावं. व दुसरा मुद्दा, आमचे विरोधी पक्षनेते काय करतात हे मला माहीत नाही. आम्ही आठ दिवस झालं सर्व शेतकऱ्याला विनंती करतो. आज विजय वडेट्टीवार नांदेडला आले, त्यांनी कुठल्याही तहसीलदार साहेबाला किंवा जिल्हाधिकारी साहेबाला आदेश दिलेले नाहीत. नाना पटोलेजी यांनी आज प्रदेशाध्यक्ष नांदेडमध्ये एक दिवस मेळावा घेतला काँग्रेस पक्षाने, परंतु शेतकऱ्याबद्दल काहीच बोलले नाही. फक्त त्यांचा द्वेष राजकीय आहे. राजकीय न करता मायबाप शेतकऱ्याला मायबाप शेतकऱ्याला तुम्ही जगवा. सर्व पक्षीय सगळ्या पक्षांनी यांनी सुद्धा विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते यांनी सुद्धा मागणी केली पाहिजे. शेतकऱ्याला सोयाबीन, कापूस, मूग, उडीद सर्वांना पीक विमा देण्यात यावा असं म्हणून विरोधी पक्षाने सुद्धा एक अधिवेशनात मुद्दा मांडायला पाहिजे होता, परंतु एकही दिवस मुद्दा निघालेला नाही. परंतु यांना शेतकऱ्याचं कुठलंही काही देणं घेणं नाही. माझं एक वैयक्तिक माझं मत आहे, एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो, माझ्या सर्व महाराष्ट्रातील शेतकरी तमाम माझ्या बहादर शेतकरी बंधू बांधवांना, माता भगिनीला, लहान थोर ज्या ज्या खात्या आहेत यांना ताबडतोब पीक विमा देण्यात यावा एवढी विनंती करतो.
एक एक आता प्रश्न आहे, तुम्ही काँग्रेसचे हे भूमिका गाजवलंय असं केलंय, कारखान्याचे काही शेतकऱ्याला अजून पैसे मिळाले नाही, त्याच्यात वाढ होणार का?
शेतकऱ्याचं जे एफ आर पी आहे, F R P F R P प्रमाण कारखाने महाराष्ट्रातील सर्वच एफ आर पी प्रमाण शंभर टक्के ऊस देत ऊसाचं बिल देतील.
खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या याद्या संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध केलेल्या आहेत, पण त्या ज्या याद्या प्रसिद्ध केल्यात त्या याद्यांमध्ये अनेक लाभार्थी ह्या याद्यामध्ये त्यांना वंचित राहिलेले आहेत, त्यांना पीक विमा मिळणार नाही. म्हणून आम्ही आमचे खेरगावचे सर्व खेरगाववासीय आपल्या अर्धापूरचे तहसीलदार त्यांना निवेदन देऊन आमच्या भावना त्याने शासनापर्यंत पोहोचण्याचं निवेदन आम्ही शासनाला केलेलं आहे. पण शासनाला शासनाला आम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये सोयाबीन, कापूस हे पिकं सर्व शेतकऱ्यांचीच गेलेली होती आणि सर्व शेतकऱ्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना ऑनलाईन केली, ई पीक पाहणी केली, परंतु करूनसुद्धा महाराष्ट्रातील खेरगाव येथील शेतकऱ्यांची नावं त्यामध्ये समाविष्ट झालेले नाहीत. म्हणून शासनाला आम्हाला सांगायचं आहे की ई पीक पाहणीची आणि ऑनलाईनची अट अट रद्द करून त्यांनी सरसकट सर्व शेतकऱ्यांना शासनानं जे पाच हजार जाहीर केलेले आहेत ते जास्तीचे करून सर्व शेतकऱ्यांना आपण शासनानं न्याय द्यावा अशा प्रकारचं निवेदन आम्ही शासन शासनाला अर्धापूर तहसीलदार मार्फत यांच्या तर मार्फत कळवलेलं आहे. तरी आमची सर्वांची विनंती आहे, ई पीक पाहणी आणि हे ऑनलाईनची जे पद्धत आहे ती रद्द करून या विमा प विमा प्रतिनिधी लोक येतात, शेतकऱ्यांकडून पैसे घेऊन जातात आणि ज्यानं पैसे दिले त्याचंच काम हे विमा प्रतिनिधी करीत आहेत. याच्यावर सुद्धा शासनानं लक्ष देऊन सरसकट विमा सर्व शेतकऱ्यांना देण्यात यावा अशी आमची आग्रहाची शासनाला विनंती आहे.
अनुदान, सगळ्या शेतकऱ्याला अनुदान, सगळ्या शेतकऱ्याला अनुदान. जे काही पहिल्या याद्या होत्या त्यांनी आता मत्स्य ताईंनी विकलं आणि त्या पहिल्याच मजाच नावावर आले, त्या नव्या शेतकऱ्याचं आलं नाही. आणि काही लोकांची जी ई पाहणीद्वारे जे पाहण्यात आलं ते बिलकुल शंभर टक्के चुकीचं आहे. आता यांच्या पिंपळगावचा एक विषय असा आहे, दोन दोनशे लोकांचं गेल्या वर्षी आडनाव बदलून त्यांनी चेंज केलं
आता माझा एक विषय आहे, तुम्हाला सांगतो. उपन्ना आणि नाव चेंज केलं आम्ही. पीक विमा भरण्यासाठी ते काय म्हणू लागले, त्रुटीमध्ये येऊ लागलं कल्याणकर
आडनाव
हा, आडनाव नसल्यास ते घेणे गेले.
आणि देशमुख आधार कार्डामुळं. ते आडनाव आम्ही चेंज केलं, त्याच्यामुळं आमचे नाव आलेच नाही दोनशे शेतकऱ्यांचे.
पण ते ई पीक पाहणी केलं होतं का त्या केलं होतं.
हा, केलेलं आहे ना. हा, सातबाऱ्यावर नोंद तुम्हाला आणून दाखवतो.
सातबाऱ्यावर नोंद आहे का? ऐका ना, सातबाऱ्यावर नोंद आहे ना, तर ती जी नोंद आहे ती एक सातबारा जोडायची आणि हे फॉर्म तुमचे जे संबंधित आहे
ई पीक पाहणीचा आणि या यादीचा काही संबंध नाही.
कोणाकडे द्यायचं?
अनुदान तुम्ही अनुदान
नाही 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 नाही.
बोलू द्या की, ऐकू द्या की.
पाणी झालीच नाही.